गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आपण चक्क बघणार आहोत. या ठिकाणी हा वळू दिसतोय, काळा कुट्ट, दिसायला रुबाबदार, फक्त बियाण्यासाठी वापरला जातो. समोर दिसते ते सोन्या मोन्या. एकदम दोन्ही बैलं अशी आहेत ना, शेतकऱ्यांनी सांभाळलेली की ही बैलं मालकाला जर म्हटलं, मालक जर म्हटला की मुका घ्या तर मुका घेतात, अशी गुणवान गोडी जोडी आहे. त्याचप्रमाणे खिलार जातीची बैलं आहेत ती. आता ही गाय बघा, इतकी मारकी आहे. खिलार जातीवंत खिल्लार म्हणलं की मारकी असणारच, त्यात वावगं काय नाही. आणि ही जी गाय आहे, या गाईची जात खिल्लार आहे. तिची शिंग बघा, ती मारायला हागे करत नाही, फक्त मालकालाच जवळ येऊन देते. आणि खिल्लार जातीची वैशिष्ट्य खास तीच आहेत. दुधासाठी खूप चांगली असते आणि ही पैदासुद्धा खिल्लार बैलच करते. त्याच्यामुळं शेतीसाठी एकदम चांगल्या प्रमाणात उपयोगाला येणारी ही जात शेतकऱ्यांनी जपली आहे. त्याचप्रमाणे खिल्लार जातीची काळ्या रंगाची कुट्ट अशी बैलं बघा, दिसायला किती छान दिसतात. मालकांनी खूप चांगल्या पद्धतीने यांनासुद्धा सांभाळलेलं आहे. आणि हा छोटा बघा, खिल्लार जातीचाच. अशा पद्धतीची सगळी ही जी तुम्हाला समोर दिसतात सगळी खिल्लार जातीची बैल आहेत. आणि प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं, आपापल्या आवडीनुसार आपापल्या बैलाचे वाण त्यांनी सांभाळलेले आहेत. वाण म्हणजे कलर. कोणाला पांढऱ्या रंगाचे खिल्लार आवडतात, कोणाला काळ्या रंगाचे खिल्लार आवडतात. आणि मालकांनी त्यांना खुराक ठेवलं आहे थोडासा आहार म्हणून. तर मित्रांनो, कसे वाटतात बैल ही? दिसायला एकदम छान, सुंदर आणि गोंडस आहेत, गुटगुटीत. याच पद्धतीची ही बैलं कशी मित्रांनो, कसे वाटतात? परत एकदा पुढं आणखी खिल्लार बैल दिसले तुम्हाला. आणि त्याची शिंग बघा, रुबाबदार अशी शिंग आहेत, काय जबरदस्त शिंग आहेत त्यांची. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर.